शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. रविवार दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये तरकारी मालाची आवक पाह पाहायला मिळाली. मका, कोबी, फ्लावर आणि बीट मोठ्या प्रमाणात आवक झाली. आवक होऊनही फ्लावर, कोबी, मका यांचे बाजारभाव स्थिर राहिले तर बीटचे बाजारभाव घसरले. शेतकरी मित्रांनो, चला तर इतरही भाजीपाल्याचे बाजारभाव आणि आवक जाणून घेऊया. कोबी तब्बल अकराशे एकवीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. मका एक हजार शहाण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. चवळी एकशे बत्तीस डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते तीनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे एकोणसत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. भेंडी एकशे सत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते चारशे एक्कावन्न रुपये दहा किलो. कारले ब्याऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते तीनशे वीस रुपये दहा किलो. काकडी चारशे पंच्याहत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. मिरची सहाशे त्र्याण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. ढोबळी मिरची, शिमला मिरची दोनशे चौतीस डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. गवार अठराशे एकतीस डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते आठशे रुपये दहा किलो. बीट एकवीसशे पंचावन्न डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. तोंडली तेवीस डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते चारशे रुपये दहा किलो. वाटाणा साठ डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते आठशे एक्कावन्न रुपये दहा किलो. फ्लॉवर दोन हजार तीनशे चाळीस डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पासष्ट रुपये दहा किलो. लिंबू नऊ डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. आले अद्रक बत्तीस डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा दोनशे त्रेसष्ट डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते सातशे एक्कावन्न रुपये दहा किलो. घेवडा सत्याहत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. टोमॅटो सत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते नऊशे नऊशे रुपये दहा किलो.
अघोरा वांगी चार डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे तीस रुपये दहा किलो. शेवगा आठ डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे रुपये ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो. फरशी एकशे बावन्न डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते सहाशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोडका सत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. पावटा आठ डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. राजमा बारा डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते आठशे रुपये दहा किलो. डांगर भोपळा चौदा डागांची आवक होऊन बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये दहा किलो. हिरवी वांगी एकोणचाळीस डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. पापडी तीन डागांची आवक होऊन बाजारभाव पाचशे ते पाचशे साठ रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजचे रोज कळवले जातील. धन्यवाद.